अनेक फळांमध्ये अननस हे एक असं फळ आहे की ज्याची शेती क्वचित पाहायला मिळते. आता बघायला गेलं तर सिंधुदुर्गातील दोडामार्ग तालुक्यातील ग्रामीण भागात म्हणजेच पाळये या मूळ गावी राहणारे शेतकरी म्हणजेच सुरेश दळवी हे एक प्रगतशील शेतकरी आहेत. गेली 15 वर्ष ते अननसाचीच लागवड करतात, पण 6 वर्षांपासून त्यांना पॅरालिसिस या दीर्घ आजाराशी संघर्ष करावा लागतोय. पण शेतकरी म्हटल्यानंतर आपलं शेत आणि आपलं पीक यामध्ये त्याचा जीव अडकलेला असतो आणि म्हणूनच पिकावर जीवापाड प्रेम करत आपल्या आजाराशी झुंज देत त्यांनी 150 एकर क्षेत्रामध्ये अननसाची यशस्वी लागवड केली आहे. शेतामध्ये फेरफटका मारता येईना, मात्र जिद्द न हारता मजुरांच्या जीवावर त्यांनी व्यवसाय सुरू ठेवला आणि यामधून चांगलं उत्पन्न सुद्धा सुरेश दळवी यांनी घेतलं आहे. बघायला गेलं तर ही यशोगाथा फार वेगळी आहे. तुम्ही जर शारीरिक परिस्थितीत नसला तरी सुद्धा तुमचं मन किती बळकट आहे हे या शेतकरी सुरेश दळवी यांच्या कहाणीवरून कळतं. सुरेश दळवी यांनी कधीच हार मानली नाही. आपल्या अननसाची शेती जशी आधी फुलायची तशीच आताही ते फुलवत आहेत. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.